तर आज आम्ही सातारा तालीम संघ या तालमीत आलेलो आहे. हे पैलवान आमच्या बरोबर आहे. आज दिवाळीचा सण आहे. जे पैलवान आहेत हे पैलवान आमच्या आता सुट्टीवरती गेलेले आहेत, पण हिंद केसरीची स्पर्धा इथं होणार आहे. तर सर्व महाराष्ट्रवासियांना सांगतो की या आणि हिंद केसरी स्पर्धा अटेंड करा, नक्कीच तुम्हाला आनंद मिळेल. आणि हे आहेत फाउंडर मेंबर या संघाचे, यांचं नाव आहे साहेबराव पवार. एक अप्रतिम असं व्यक्तिमत्व आहे. त्यांचं कार्य असं आहे की एकशे एक वर्षाचा तरुण पैलवान म्हटलंय मी. या तरुण पैलवानानं हिंद केसरीच्या स्पर्धा त्यांच्या शतकपूर्तीनिमित्त सातारा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. आणि या स्पर्धेला मोठमोठे पैलवान येणार आहेत, त्याचबरोबर परदेशी पाहुणे येणार आहेत. वर्ल्ड रेसलिंग फेडरेशनचे अध्यक्ष सुद्धा या स्पर्धेला इथे येणार आहेत. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, परत महाराष्ट्राचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब आणि अनेक नामांकित मंत्री, पैलवान, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान इथे येणार आहेत आणि कुस्तीचा आनंद घेणार आहेत. तर महाराष्ट्रवासियांनी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी सातारा नगरीमध्ये या आणि कुस्त्यांचा हिंद केसरीचा आनंद घ्या, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय भारत. नमस्कार बाबा.